ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील.
आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं पडघम वाजलेलं आहे. दोन वर्ष, दोन पिरियड आपण अगोदर खासदार होते, आता तिसऱ्या वेळेस आपण म्हणून आपल्याला कसं वाटतं, काय वाटतं आपल्याला?
मावळ लोकसभा मतदारसंघामधून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावावरती शिक्कामोर्तब केलेले आहे. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक संपर्क ठेवून या भागातील कामांना महत्त्व देण्याचं काम केलेलं आहे. पनवेल ते कर्जन कर्जत रेल्वे लाईनचा प्रश्न असेल, पनवेल ते उरण रेल्वेच्या संदर्भामध्ये असेल, या ठिकाणी सिडको महापालिकेच्या संदर्भामध्ये गेले अनेक वर्षाचे प्रश्न प्रलंबित असतील किंवा पनवेल महापालिकेला एम जी पीच्या माध्यमातून शंभर एम एल डी पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये असेल, ही स्कीम देखील आता पूर्णत्वाला गेलेली आहे. सिडकोच्या माध्यमातून या भागातील प्रलंबित प्रश्नाला देखील सातत्यानं आपण वाचा फोडलेली आहे. नवीन विमानतळाचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रश्न असेल, सातत्यानं केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. पनवेल महापालिकेला अमृत योजनेच्या माध्यमातून मोठा निधी देण्याचं काम देखील केलेलं आहे. काही प्रश्न देखील प्रलंबित आहेत, परंतु या संपूर्ण परिसरामध्ये उरण असेल, पनवेल असेल, कर्जत असेल, एम एम आर डीचा जो झोन येतो तो एम एम आर डीच्या माध्यमातून देखील मोठा विकास या परिसरामध्ये होतोय. देशातला जवळपास साडे बावीस किलोमीटरचा समुद्र सेतू जो अटल सेतूच्या नावाने प्रचलित येतो, साडेबावीस किलोमीटरचा सेतू देखील या मतदारसंघातून जातोय. आणि अशा पद्धतीने एकदम विकसित असलेला हा सगळा परिसर, नयनाचा काही प्रश्न प्रलंबित आहेत किंवा अन्य प्रश्नाच्या संदर्भामध्ये सातत्यानं राज्य सरकारशी पाठपुरावा करतोय, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देश विकासाच्या प्रगतीपथावर असताना राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून राज्य देखील एक सक्षम होत आहे आणि राज्य आणि केंद्र एका विचाराचं सरकार असल्यामुळं एक चांगलं काम या राज्यामध्ये होतंय आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात असताना विकास आणि सर्वसामान्य नागरिकांशी असलेल्या गेल्या दहा वर्षाचा जिव्हाळा ते घेऊन आम्ही लोकांपुढे जातोय.
साहेब, काय सांगाल, अं, गेल्या टर्ममध्ये विरोधी पक्ष वेगळा होता, आता शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे. काय अं, म्हणजे कसं कशा प्रतिक्रिया आहेत तुमच्या आणि काय वाटतं तुम्हाला की मी माझ्याच भावाच्या विरुद्ध लढतोय वगैरे?
नाही बघा, राजकारणामध्ये स्थित्यंतर होत जातात, हा इतिहास आहे राजकारणामध्ये. त्यामुळं आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं. आपण विकासाच्या दृष्टिकोनातून राजकारण करतो, विकासाला पुढे घेऊन जातो. त्यामुळे कोण समोर उभा राहिला याहीपेक्षा या परिसरातील विकासाला कुणी महत्त्व दिले ते महत्त्वाचं आहे.
मावळ मतदारसंघ खूप मोठा आहे, म्हणजे पुणे जिल्हा, परत मध्ये ग्रामीण, परत इकडे शहरी भाग, ह्याच्यामध्ये पनवेल महानगर क्षेत्र खूप मोठा एरिया येतो जिथे खूप मतदार आहेत. पण पनवेल महानगरमध्ये प्रॉपर्टी टॅक्सचा खूप मोठा मुद्दा आहे आणि त्याबद्दल सत्तारूढ पक्षाविरुद्ध नाराज आहे. याबद्दल आपण काहीच केलेलं दिसत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. याबद्दल आपण काय बोलू शकणार?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर मी स्वतः दोन वेळा बैठका लावल्या होत्या प्रॉपर्टी टॅक्स. दोन हजार सोळाला ज्यावेळेस महापालिकेची निर्मिती झाली पनवेल महापालिकेची, आणि दोन हजार सोळापासून सिडकोनी सिडकोच्या आखातीत असलेला परिसर जो महापालिकेमध्ये वर्ग केला होता आणि त्या माध्यमातून लोकांच्या भावना आहेत की या क्षेत्रामध्ये असणाऱ्या नागरिकांना तो डबल टॅक्स लावला गेला किंवा सिडको त्याला त्या भागातील नागरिकांना सुविधा पुरवत होते, महापालिका टॅक्स मिळाला आणि त्याच्यामध्ये असलेली तफावत ती दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन केले दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगतो की राज्य आमचं आहे आणि राज्यामध्ये कर्तृत्ववान मुख्यमंत्री म्हणून काम करणारे शिंदे साहेब आहे की त्यांनी अनेक चांगले निर्णय घेतले. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तो निर्णय होत होता, परंतु अचानक आचारसंहिता लागली. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये या पनवेलच्या नागरिकांना तो देखील दिलासा देण्याचं काम, शास्ती आणि वाढीव जो टॅक्स आहे त्याला दिलासा देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री नक्की करतील.
साहेब, मावळमध्ये अ, मोठं हे असताना अ, काही मतदारांचा, तुमच्या जवळच्या मतदारांचं असं म्हणणं आहे की साहेब मावळमध्ये जास्त, वरती जास्त आहेत, खाली अ, कमी दिसत आहेत. त्याचा अ, काही कुठे आपला परिणाम होईल का आपल्या मतावर?
हे बघा, तुम्हाला मी सांगतो की मी दर हप्त्यातून दोन वेळा तरी या भागामध्ये असतो. माझं कार्यालय, निवडणूक आल्या की विरोधक हा प्रचाराचा भाग असतात, जे कधी घराच्या बाहेर पडले नाहीत ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात. मला त्याचं काही त्याबद्दल काही म्हणायचं नाही, परंतु या मावळ मतदारसंघातल्या तीन विधानसभा ज्या रायगडमध्ये येतात, ज्याचा उल्लेख मी आता केला, कामाचा असेल आणि बैठकीच्या बाबतीमध्ये असेल, मी सातत्यानं या भागामध्ये संपर्काच्या द्वारे नागरिकांपुढे विरोधक विरोधकाची कामं चोखपणे करतात. त्यामुळं पुढचे पाच वर्षे त्यांना विरोधात बसण्याचा चांगला योग आहे.
साहेब, दुसरा अजून एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही अ, दोन टर्म खासदार राहिलात, अ, आत्ता मला वाटतं काहीतरी वंचित पण अ, इकडे उमेदवारी देते, तुम्हाला काय त्याचा फटका बसेल का?
या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून संविधानाने प्रत्येक माणसाला, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक नेत्याला उभं राहण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि जो पक्ष आहे तो त्याची भूमिका तो बजावतो. त्यामुळे कोण उभं उभं राहतं याहीपेक्षा माझा पक्ष महायुती या निवडणुकीला सामोरं जातो.
या मतदारसंघात भा भाजपची खूप मोठी ताकद आहे. त्यांच्या आपलं सहकार्य त्यांना सहकार्य आपलं कसं लागतं म्हणजे?
तर आताच भारतीय जनता पक्षाबरोबर माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज भारतीय जनता पक्षाबरोबर बैठक आहे, त्या बैठकीला या, तुम्हाला समजेल सगळं.